मराठा आरक्षणाचा मुद्दा हा आजच्या महाराष्ट्रातील सर्वात मोठा आणि संवेदनशील विषय ठरला आहे. मागच्या अनेक दशकांपासून मराठा समाज आरक्षणासाठी लढा देत आहे. आंदोलनं झाली, मोर्चे झाले, उपोषणं झाली, पण अजूनही तो प्रश्न सुटलेला नाही. आज पुन्हा एकदा हा मुद्दा तापला आहे, कारण manoj jarange patil यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाने सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्याची मागणी सरकारसमोर ठेवली आहे आणि यामुळेच ओबीसी आरक्षणाचा लाभ मिळावा अशी मागणी उभी राहते. पण इथेच एक मोठा प्रश्न आहे, कारण या मागणीसमोर थेट न्यायालयाचे निर्णय भक्कम भिंत बनून उभे आहेत. होय, मुंबई उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालय या दोन्ही स्तरांवर आधीच स्पष्ट सांगण्यात आलंय की सरसकट मराठा समाजाला कुणबी म्हणून मान्यता देणे हा सामाजिक मूर्खपणा ठरेल आणि अशा प्रकारे कुणबी प्रमाणपत्र देता येणार नाही. मग अशा परिस्थितीत सरकार काय करणार हा प्रश्न प्रत्येक मराठ्याच्या मनात आज डोकं वर काढतोय. ही प्रकरणं नेमकी काय आहेत ज्यामुळे सरकारचे हातपाय बांधले गेलेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. सन दोन हजार एक मध्ये बाळासाहेब रंगनाथ चव्हाण यांना जात पडताळणी समितीने कुणबी प्रमाणपत्र दिलं. यावर जगन्नाथ होले यांनी तक्रार दाखल केली. प्रकरण थेट मुंबई उच्च न्यायालयात गेलं. सतरा ऑक्टोबर दोन हजार तीन रोजी न्यायमूर्ती बी एच मार्लापल्ले आणि न्यायमूर्ती ए एस बग्गा यांनी निकाल देताना ठाम शब्दांत म्हटलं, जर हे प्रमाणपत्र मान्य केलं तर महाराष्ट्रातील संपूर्ण मराठा समाज कुणबी म्हणून स्वीकारावा लागेल आणि असं झालं तर तो सामाजिक मूर्खपणा ठरेल. हा निकाल बाळासाहेब चव्हाण यांनी सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं, पण दोन हजार पाच मध्ये सर्वोच्च न्यायालयाने उच्च न्यायालयाचा निर्णय कायम ठेवला. न्यायमूर्ती बी एन अग्रवाल आणि न्यायमूर्ती पी के बालसुब्रमण्यम यांच्या खंडपीठाने स्पष्ट सांगितलं, हायकोर्टाचा निर्णय योग्य आहे, त्यात हस्तक्षेप करण्याची गरज नाही आणि त्यामुळे ही याचिका थेट खारिज करण्यात आली. फक्त इतकंच नाही, आणखी एक महत्त्वाचं प्रकरण दोन हजार दोन मध्ये घडलं. सुहास दशरथे विरुद्ध महाराष्ट्र सरकार या खटल्यात मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती मालापल्ले आणि न्यायमूर्ती एन व्ही दाभोळकर यांनी निकाल देताना म्हटलं, जर जात पडताळणी समितीची भूमिका स्वीकारली तर मराठा समाजातील प्रत्येक व्यक्तीला कुणबी प्रमाणपत्र द्यावं लागेल, पण असं केलं तर ते महाराष्ट्राच्या वास्तविक सामाजिक परिस्थितीच्या विरोधात जाईल. मित्रांनो, याचा थेट अर्थ असा की सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्याची मागणी न्यायालयीन पातळीवर पूर्णपणे अवैध ठरते, कारण उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयाचे स्पष्ट आदेश सरकारला थांबवत आहेत. दरम्यान या सगळ्या घडामोडींमध्ये राज्यातील राजकीय हालचालींनाही वेग आला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार काल पुण्याच्या दौऱ्यावर होते, मात्र त्यांनी पुण्यातील सर्व कार्यक्रम रद्द करून थेट मुंबईकडे धाव घेतली. दुसरीकडे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे त्यांच्या सातारा जिल्ह्यातील दरे या मूळ गावी आले होते, पण ते देखील तातडीने मुंबईला रवाना झाले, कारण मुख्यमंत्री एक महत्त्वाची बैठक बोलावून बसले होते.
या बैठकीला दोन्ही उपमुख्यमंत्री सहभागी झाले आणि त्यामुळे नेमका काय तोडगा निघणार हा मोठा प्रश्न उपस्थित होतोय. विश्वसनीय सूत्रांच्या माहितीनुसार काल रात्री उशिरा वर्षा बंगल्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. म्हणजेच मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर सरकार पातळीवर खलबत जोरात सुरू आहे. याशिवाय पुढे आलेल्या माहितीनुसार आज सरकारकडून manoj jarange patil यांना काही प्रस्ताव जाण्याची शक्यता आहे. कारण सरसकट कुणबी प्रमाणपत्र न्यायालयीन चौकटीत बसत नाही, त्यामुळे कायदेशीर सल्लामसलत करून दुसरा काही पर्याय शोधण्याचा प्रयत्न सरकार करत आहे. आज सकाळी मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी स्पष्ट सांगितलं की न्यायालयीन प्रक्रियेमुळे वेळ लागत आहे आणि सरकारने जो काही निर्णय घेतला असेल तो कोर्टात टिकला पाहिजे. म्हणजे सरकारकडून केवळ भावनिक नव्हे तर कायदेशीर दृष्ट्या भक्कम तोडगा काढण्याचा प्रयत्न होतो आहे. पुढील निकाल काय येणार हे थोड्या वेळातच किंवा काही दिवसांनी आपल्या समोर येईल. मित्रांनो, आता सरकारसमोर प्रश्न उभा आहे. मराठा समाजाची भावनिक मागणी एकीकडे आहे आणि न्यायालयीन अडथळे दुसरीकडे आहेत. manoj jarange patil सरसकट कुणबी प्रमाणपत्राशिवाय मागे हटायला तयार नाहीत, तर दुसरीकडे न्यायालयाचे आदेश सरकारला पाऊल उचलू देत नाहीयेत. आज होणाऱ्या बैठकीतून काही ठोस मार्ग निघतो का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण इतिहास सांगतो की अशा प्रकारच्या बैठकांतून फारसा मोठा बदल घडलेला नाही, कारण न्यायालयाचा निकाल म्हणजे अंतिम शब्द आणि तो शब्द सांगतो की सरसकट कुणबी प्रमाणपत्र देणं शक्यच नाही. शेवटी प्रश्न एवढाच, मराठा समाजाच्या भावनांचा आदर ठेवून आणि न्यायालयीन चौकटीत राहून सरकार कोणता मार्ग शोधणार? तो मार्ग आरक्षणाचा खरा तोडगा ठरेल का, की पुन्हा आंदोलने, उपोषणे आणि मोर्चे हेच मराठा बांधवांना पुढे चालू ठेवावे लागतील? उत्तरं अजूनही सापडायची आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्राची नजर या निर्णयाकडे लागून राहिली आहे. दरम्यान या सर्वाबद्दलचं तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.